शिवसेनेचं महाअधिवेशन कोल्हापुरात महासैनिक दरबार हॉल या ठिकाणी पार पडते. 16 आणि 17 फेब्रुवारी या 2 दिवसीय महाअधिवेशन कोल्हापूरमध्ये होतंय. त्याची जय्यत तयारी जी आहे ती या ठिकाणी सुरू असल्याचं तुम्ही पाहू शकता. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या अधिवेशनाची तयारी जी आहे ती केली जाते. स्क्रीन लावण्यात आलेले आहेत. मोठमोठ्या शहरात ठिकठिकाणी स्वागत कमानी देखील लावण्यात आलेले आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे कटआउट्स, त्याच पद्धतीने आनंद दिघे यांचे सुद्धा कटआउट्स लावण्यात आले आहेत. त्याच पद्धतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे देखील स्वागत कमानी, त्याच पद्धतीने कटआउट्स देखील शहरात ठिकठिकाणी लावण्यात आलेले आहेत. संपूर्ण शहरामध्ये भगवे ध्वज जे आहे ते लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे एकूणच शहरात भगवमय वातावरण तयार झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात शिवसैनिक कार्यकर्ते या अधिवेशनाला येणार आहेत. मुख्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 9 मंत्री, त्याच पद्धतीने 13 खासदार आणि 43 आमदार यांची प्रमुख उपस्थिती या महाअधिवेशनाला असणार आहे आणि त्याची संपूर्ण तयारी जी आहे ती सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकूणच लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर हे महाधिवेशन फार महत्त्वाचं असणार आहे. यामध्ये संपूर्ण चर्चा जी आहे ती मुख्यमंत्री कार्यकर्त्यांसोबत, शिवसैनिकांसोबत आणि पदाधिकाऱ्यांसोबत करणार आहेत आणि त्यामुळं कोल्हापूरबरोबरच एकूणच राज्यातल्या राजकारणासाठी हे महाअधिवेशन अतिशय महत्त्वाचं असणार आहे, कारण लोकसभा निवडणुका ज्या आहेत त्या अगदी तोंडावर आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर जे आहे ते हे शिवसेनेचं जे आहे ते अधिवेशन जे आहे ते या ठिकाणी होत आहे. त्यामुळेच या अधिवेशनाला विशेष असं महत्त्व आहे. त्याच पद्धतीने 17 फेब्रुवारीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा गांधी मैदानावर होणार आहे. त्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेमकं काय बोलणार आहेत, राजकीय वर्तुळामध्ये ते नेमकं कोणावर टीका करणार आहेत, हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. जावेद तांबोळी, महासत्ता, कोल्हापूर.